आता आम्ही 5 वर्ष तुमच्या निधीमध्ये काय कामं केले आहेत ते तुम्हाला 2 मिनिटात कामं दाखवतो आम्ही. हे दाखवा ना लवकर.
आपण कल्याण dombiwali mahapalika प्रभाग क्रमांक 30 काटईगाव येथे नवीन स्मशानभूमी बनवणे 50 लाख रुपयाचा निधी. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवू साहेब, मनपूर्वक कौतुक. चंदप गाव येथील स्मशानभूमीचे नूतनीकरण करणे 20 लाख रुपयाचा. क्या बात है, जबरदस्त. जवळ नवीन गणेश घाट बांधणे 20 लाख. खासदार साहेबांची सहायता, जरा जोरदार टाळ्या वाजवू. मंदिर ते गावदेवी मंदिर पर्यंत फेवर खूप छान. आपला समाज मंदिर 50 लाख रुपये. सामाजिक सभागृह हाच आहे, बाजूला वरती जेवण चाललंय. झाल्या पाहिजेत. कौतुकाचं वर्षाव. पावसाळी शेड बांधणे साठी देखील आलेला आहे. दुर्गा माता मंदिर आणि नंतर सुरेख पाण्या. हा अर्जुन भाई काय करू शकतो विचार करा, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. भाई कौतुक, खूप खूप कौतुक. रुपयाचा निधी कैलासवासी हिरा. काही दिवसात याची पण परिस्थिती बदलली जाईल. सरची परिस्थिती बघा, हे पण मला तर वाटतं स्मशान. वा वा, क्या बात है, असं वाटायला लागलं आता.
आता एक आम्हाला तुम्ही आता आपण ज्या रस्त्याने आलो, हा आता हे तुळशी विवाह सोहळा निमित्त तुम्हाला एकदा आम्हाला अपेक्षा आहे, तुम्ही नाही बोलणार नाही, पण आम्ही जास्त पण काही मागणार नाही. फक्त दुर्गा माता मंदिर ते ही मराठी शाळा जिथं आपण इथे हा रोड कॉन्क्रीट, कारण पुढच्या तुळशीवर आता तुम्ही येताना हा कॉन्क्रीट रोडमध्ये आले पाहिजेत. हा तेव्हा nagarsevak होईल, बघू आता. इथे चिकटक भरपूर आहेत आपल्या मागे, आम्हाला काही टेन्शन नाही आहे, कारण आमदार आमचे होते ना, सगळे लोक बॉम्ब मारत होते, 3 नंबर 3 नंबर. अरे 3 नंबर काय, 3 नंबरला बी घालवला, 2 नंबरवाल्याला बी घालवला, 1 नंबरने आला निवडून, 1 नंबरनी. आयुष्य विचार करते की याच्यासमोर आता उभा एवढा लीड फेटायला कुठनं? 70 लाख मताने आला, 70,000. हा, आणि आता सांगते इथे बोगस मतं झाली 4,000 6,000. अरे 20,000 घ्या तुम्हाला अजूनचा मता, अजून किती लीड राहिला? परत पुढच्या 5 वर्ष 20,000 घ्या, फिटेल का तुम्हाला 10 वर्ष अजून? तर एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.